आपल्याला जर का मानदुखीचा खूप त्रास असेल तर मानदुखीच्या या त्रासामध्ये सगळ्यात प्रमुख कारण आजकाल म्हणजे मोबाईलचा अतिरिक्त वापर. कारण दरवेळेस जेव्हा आपण मोबाईल बघतो तेव्हा आपली मान थोडीशी अशी झुकलेली असते आणि त्याच्यामुळे हा जो मागचा भाग आहे या भागावरती ताण येतो आणि तो भाग दुखायला लागतो. उशा जास्त घेणे झोपताना ह्याच्याने पण मान दुखते. पण neurotherapy ची एक विना औषध प्रक्रिया जी तुम्ही घरच्या घरी करू शकता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये पहिल्यांदा तुमच्या डाव्या भागाला म्हणजे कानाच्या मागचा भाग जो खांद्यापर्यंत हा भाग आहे या भागामध्ये हाताच्या बोटानी म्हणजे उजव्या हाताच्या बोटानी डाव्या भागाला असं बोट ठेवून थोडंसं दाबायचंय त्याला आणि असं फिरवायचंय. 6 वेळा एका पॉइंटला फिरवायचंय, मग दुसऱ्या पॉइंटला त्याला चिटकून परत 6 वेळा, मग तिसऱ्या पॉइंटला परत 6 वेळा, असं करत करत कानाच्या मागून असं खांद्यापर्यंत यायचंय. त्याला चिटकून दुसरी लाईन जर का समजा आपण काढली परत खांद्यापर्यंत तर त्या लाईनीवरती पण तसंच करायचंय आणि असंच उजव्या साईडला पण करायचंय, इथून ते इथपर्यंत असं बोट ठेवायचं, थोडंसं दाबायचं आणि असं गोल फिरवायचं 6 वेळा, परत त्याच्या बाजूला 6 वेळा, परत बाजूला 6 वेळा, पहिल्यांदा डावीकडे आणि मग उजवीकडे. आणि ह्याच्यानंतर मान फिरवण्याचे व्यायाम तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये मान आधी खाली गेली पाहिजे, मग पूर्णपणे डावीकडे कान खांद्याला लागतील याचा प्रयत्न करायचा, मग जेवढी जास्त शक्य होईल तेवढी मागच्या बाजूला आणि मग उजवा कान उजव्या खांद्याला आणि मग परत खाली. लगेच उलटी मान फिरवायची आहे, पहिले उजवा कान उजव्या खांद्याला, मग मागच्या बाजूला, मग डावा कान डाव्या खांद्याला आणि मग खाली. हे अत्यंत हळू करायचंय. हे जर का जोरात केलं तर चक्कर येऊ शकते, त्यामुळे हळू करायचंय. याच्या व्यतिरिक्त जर का समजा आपल्याला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस किंवा स्पॉन्डिलोसिस असेल तर आपण आमच्या संभाजीनगरच्या केंद्रामध्ये किंवा पुण्याच्या शिबिरामध्ये आपण उपचार घेण्यासाठी येऊ शकता. आपल्याला जर का हा त्रास असेल तर आपण हे अवश्य करून बघा आणि आपला काय अनुभव आहे ते आम्हाला कळवा.